अमरावती शहरालगत असलेल्या छत्री तलाव येथे आज दुपारी 2 वाजताच्या सुमारास दोन तरुणांचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आली. शेख उमेर वयवर्ष 19, अयान शेहजीत शहा वयवर्ष 16, दोघेही राहणार कुंभारवाडा, जुना बायपास रोड. हे दोन्ही तरुण छत्री तलाव येथे फिरायला गेले होते. यावेळी शेख उमर याला पोहायचा मोह झाल्याने त्याने पाण्यात उडी घेतली. मात्र त्याला पाण्याचा अंदाज न आल्याने तो पाण्यात बुडत होता. शेख उमर पाण्यात बुडत असल्याचे पाहून अयान शेहजी शहा या तरुणाने त्याला वाचविण्यासाठी छत्री तलावात उडी घेतली. या घटनेत दोन्ही तरुणांचा तलावात बुडून मृत्यू झाला आहे. घटनेची माहिती मिळताच फ्रेजरपुरा पोलीस व DDRFचे पथक घटनास्थळी दाखल झालेत. DDRFच्या पथकाने गळ टाकून एका तासाच्या अथक परिश्रमानंतर दोन्ही तरुणांचे मृतदेह पाण्याबाहेर काढले आहे. या घटनेची माहिती परिसरात पसरताच बघ्यांनी छत्री तलाव परिसरात मोठी गर्दी केली. फ्रेजरपुरा पोलिसांनी दोन्ही तरुणाचे मृतदेह शवविच्छेदन करण्याकरिता जिल्हा सामान्य रुग्णालयात पाठविले आहे.
नमस्कार, माझे नाव सचिन रमेशराव धरमकर, पोलीस अंमलदार. आज दुपारी 1 वाजून 40 मिनिटांनी जिल्हा नियंत्रण कक्ष, जिल्हाधिकारी कार्यालय अमरावती येथून जिल्हा शोध व बचाव पथकाला माहिती देण्यात आली. छत्री तलाव येथे दोन इसम पाण्यामध्ये बुडाले. त्यानंतर माननीय जिल्हाधिकारी साहेब तसेच राज्य राखीव पोलीस दलाचे समादेशक साहेब यांच्या आदेशाने तसेच निवासी उपजिल्हाधिकारी साहेब व जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी श्री रामेकर साहेब यांच्या मार्गदर्शनात टीम अवघ्या 20 मिनिटांमध्ये छत्री तलाव येथे दाखल झाली. टीम दाखल झाल्यानंतर टीममधील गोताखोरांनी पाण्यामध्ये उड्या घेऊन गळ व हुकच्या सहाय्याने दोन्ही इसमांना साधारण 30 मिनिटांमध्ये पाण्याबाहेर काढले.
AS news महाराष्ट्राकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.